किती सजग, एवढं सजग राहा की 16व्या शतकामध्ये
शिक्षक समन्वय संघाकडून आज आझाद मैदानात आंदोलन करण्यात येत आहे.
राजांना असं वाटलं.
शिक्षक समन्वय संघाकडून आज आझाद मैदानात आंदोलन करण्यात येतोय. आपण जाणून घेऊया प्रमुख मागण्या काय आहेत. सर, तुम्ही आज इथे आंदोलन करताय, शिक्षक म्हणून एक आंदोलन करताय, काय सांगाल?
सर, गेली 49 दिवस झालं आम्ही या आझाद मैदानावर आंदोलन करत आहोत आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही टप्पावाढीचा प्रश्न हा शासन दरबारी मांडत आहोत. हा आपला महाराष्ट्र जो फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो, ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे इतिहास कणा त्यांचा, जपतो आहे हा वारसाच शिवबाचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा. या महाराष्ट्रामध्ये आम्ही शाळेमध्ये प्रामाणिकपणे ज्ञानदानाचं काम करणारे शिक्षक, आम्ही प्रामाणिकपणे आमचं काम करून राष्ट्रनिर्मिती करणारे शिक्षक आज या ठिकाणी गेली 49 दिवस झालं आंदोलन करत आहोत आणि या हुंकार आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही आमचे प्रश्न शासन दरबारी मांडत आहोत. माननीय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर साहेब असतील, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, हे आमच्या बाजूने आहेत, हे आमचे प्रश्न समजून घेत आहेत, वेळोवेळी सांगतायत. अधिवेशनामध्ये त्यांनी घोषणा केलेली होती, लोकशाहीच्या मंदिरामध्ये त्यांनी ती घोषणा केली होती. फक्त आमचं एकच मत आहे की दिलेल्या शब्दाला आणि दिलेल्या वचनाला त्यांनी पाळावं. आज फक्त एक कोणतरी मंत्री आमच्यामध्ये येत आहेत, परंतु त्यांच्याविषयी सुद्धा आमचा खऱ्या अर्थाने रोष नाहीये. परंतु हा प्रश्न आमच्या भाकरीचा आहे, हा प्रश्न आमच्या लेकरा बाळाच्या दुधाचा आहे, हा प्रश्न माझ्या आई वडिलांच्या औषधाचा आहे. गेली 20-25 वर्ष झालं आम्ही संघर्ष करतोय, या संघर्षाला न्याय देण्याचं काम या सरकारने केलं पाहिजे. बांधवांनो, एकच गोष्ट सांगू इच्छितो, माझ्या महिला भगिनी आज या ठिकाणी आहेत. आज घटस्थापना आहे, नवरात्री शारदीय उत्सव या महाराष्ट्रामध्ये सुरू होतोय, परंतु आज जिजाऊची लेक, आज सावित्रीची लेक, आज अहिल्याची लेक, आज रमाईची लेक या ठिकाणी आपलं घरदार सोडून, मुलं बाळं सोडून या ठिकाणी आंदोलनास बसलेले आहेत. यांचे प्रश्न अजितदादांना दिसत नाहीत का? यांचे प्रश्न या सरकारच्या मंत्र्यांना दिसत नाहीत का? आम्ही कुठपर्यंत वाट पाहायची? आचारसंहिता जवळ आलेली आहे. गेली कित्येक दिवस झाला आम्ही संघर्ष करतोय. फक्त आम्हाला अनुदानावर फक्त सांगितलं जातं की आज करू, उद्या करू, परवा करू, परंतु आमचा प्रश्न कोण मांडणार आहेत? सबंध शिक्षक आज या महाराष्ट्रातून उपस्थित आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आज या ठिकाणी शिक्षक आलेला आहे आणि या शिक्षकाचे प्रश्न, या शिक्षकाच्या अडचणी या लोकांनी कधी विचारात घ्यायच्या? बांधवांनो, खरं सांगायचं म्हणलं किंवा माझ्या पत्रकार मित्रांनो, खरं सांगायचं म्हणलं तर आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत, आंदोलनाला बसलेलो आहोत. गेली कित्येक दिवस या ठिकाणी राहण्याची समस्या आहे. या ठिकाणी गेली 3-4 महिने झाला आमचा पगार नाहीये, एक रुपया सुद्धा खिशात नसताना आम्ही आज या ठिकाणी आहोत. परंतु हे कशासाठी आहे? तर आम्ही तुमच्याकडे न्याय मागतोय. आणि हा महाराष्ट्र नेहमी पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र राहिलेला आहे. आज माझ्या भगिनी या ठिकाणी आहेत. असं म्हटलं जातं की अश्रुत रमाईच्या नाहून मी निघालो, अश्रुत रमाईच्या नाहून मी निघालो, संकल्प सावित्रीचे घेऊन मी निघालो, पदरात जिजाऊच्या छायेत वाढतो मी, हे पुष्प गुंपितो मी, ही माळ गुंपितो मी, एकाच काळजाची रसधार गुंपितो मी. संविधान भीमजीचे मेंदूत आज आहे, मुखात तुकोबांचे विद्रोही गीत आहे, क्रांती फुले फुल्यांची बाबा गाडग्यांची ही बाग लावितो मी, हे पुष्प गुंपितो मी, माळ गुंपितो मी, एकाच काळजाची रसधार गुंपितो मी. अहो ही रसधार ही आमची आर्त हात त्या मंत्रालयापर्यंत पोहोचवावं. अहो आमचे प्रश्न अजितदादांना समजू द्यावं. आमची लहान लहान लेकरं घरी कित्येक दिवस आहेत, आम्ही त्यांचं तोंड बघितलेलं नाहीये. शाळेमध्ये आमची मुलं आमची वाट पाहत आहेत, ते आम्ही त्यांना काय उत्तर देऊ हा प्रश्न आहे. परंतु बांधवांनो, खऱ्या अर्थाने हा न्याय तुम्ही आम्हाला मिळवून द्याल आणि या दृष्टिकोनातून आमचा प्रश्न लवकरात लवकर सोडून येणारी दिवाळी आमच्यासाठी अनुदानाचा टप्पा मिळाल्यानंतर, प्रचलित अनुदानाचा टप्पा आणि 100% पगार मिळाल्यानंतर आनंदाची दिवाळी असेल आणि येणारा दसरा सुद्धा आमच्यासाठी खूप आनंदाचा असेल. फक्त हा प्रश्न सोडवला पाहिजे.
तर आपल्याबरोबर काही महिला शिक्षक देखील आहेत. पूर्ण वेतनासाठी तुम्ही हुंकार आंदोलन करताय, एक महिला शिक्षक म्हणून तुम्ही काय सांगाल?
सर, जवळपास गेली 16 ऑगस्टपासून हुंकार आंदोलनाची सुरुवात झालेली आहे. आज 49वा दिवस आहे आणि आमच्या ज्या मागण्या ह्या न्याय आहेत. ज्या सरकारनं आम्हाला सांगितलं होतं की 1 जानेवारी 2024 पासून तुम्हाला तुमचं अनुदान दिलं जाईल, तर फक्त आमची मागणी त्याच्यासाठीच आहे की टप्पावाढ आम्हाला देण्यात यावा, त्याचबरोबर प्रतिवर्षी टप्पावाढ हा देण्यात यावा, याच्यासाठीच आमची ही मागणी आहे. विशेष करून जो पुरोगामी महाराष्ट्र आहे की ज्याची परंपरा आहे ही की स्त्रीला महत्त्वाचं स्थान या महाराष्ट्रामध्ये आहे. या महाराष्ट्रामध्ये अहिल्याबाई होळकर होऊन गेल्या, जिजाऊ मासाहेब झाल्या, फुलांचा महाराष्ट्र असलेल्या महाराष्ट्रात आज नवरात्र सुरू होत आहे आणि महिला शिक्षकांना त्यांच्या हक्काच्या पगारासाठी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आंदोलन करावं लागतं. याच्यासारखी दुर्दैवी बाब ही महाराष्ट्रासाठी कधीही नव्हती आणि नसणारही आहे. म्हणजे एक पोटाचा प्रश्न, छोटे छोटे मुलं सोडून आम्ही या ठिकाणी आहोत सर. जवळपास सर्वांचेच मुलं 5 वर्ष, 6 वर्ष, 7 वर्षाच्या आम्हाला 12-12 दिवसापासून त्यांचे तोंड दिसत नाहीये. आमच्या या पोटाच्या प्रश्नामुळे त्याचा अप्रत्यक्ष परिणाम आमच्या मुलांवरही होतो. मग आमच्या मुलांना समान हक्क नाही का इतरांच्या मुलांसारखे? त्याचबरोबर 1976ला जी वेठबिगारी रद्द झालेली आहे ती वेठबिगारी आजही आमच्या क्षेत्रामध्ये चालू असल्याचं दिसून येतं. कारण विनावेतन काम करून घेणं म्हणजे एक प्रकारची वेठबिगारीच आहे. त्याचबरोबर समान काम समान वेतन हे 1976ला निर्णय झालेला आहे, संविधानानं तो हक्क दिलेला आहे आम्हाला, तरीसुद्धा आज आम्ही समान काम करत जरी असलो तरी आम्हाला समान पगार नाही आहे. आमच्यापैकी बरेच बांधव हे येत्या 2 वर्षामध्ये 3 वर्षामध्ये रिटायर होणार आहेत, तरी त्यांचा प्रश्न आज रोजी सुटलेला नाही. आमच्या शासनाला एकच कळकळीची विनंती आहे, आमचा पोटाचा प्रश्न सोडवावा, आमच्या हक्काचं अनुदान जे आहे ते आम्हाला द्यावं, आम्हाला परत आझाद मैदानाला यावं लागणार नाही याची काळजी घ्यावी. जे काम आमचं आहे.
कुठेतरी अजितदादांवरती तुमचा रोष आहे की ते साईन करत नाहीये, काय म्हणणं आहे त्याबद्दल?
आम्ही तर खूप अभिमानाने म्हणतो की आम्हाला दोन दोन उपमुख्यमंत्री लाभलेत.
आणि त्यापैकी म्हणजे अजितदादा पवार. आज प्रत्येक जिल्ह्याला आंदोलन झालंय, प्रत्येक जिल्ह्यातून इथे आम्ही मुंबईला आलेलो आहोत. आणि अक्षरशः इतकंच नाही, प्रत्येक वेळेस अजितदादा पवारने आम्हाला सांगितले की तुम्हाला देणार, टप्पा देणार. अहो अक्षरशः सांगतो, आम्ही रस्त्यावर भीक मागितली. ज्या घरामध्ये महिलांना झाकून ठेवलं जातं, ज्या घरामध्ये महिलांना स्वतःची इज्जत म्हणली जाते, आज त्या इज्जतीचे लक्तरे उडवून सोडलेले आहेत त्या लोकांनी. आम्ही रोडवर बसलो, रोडवर बसून भीक मागून आम्ही खिचडी खाल्लेली आहे. महिलांना त्यांनी रस्त्यावर भीक मागायला आणलेलं आहे. काय म्हणणार अशा शासनाला आम्ही तरी? रोष कसा नाही करणार आम्ही यांच्यावर? इथे आज घटस्थापना आहे, आज देवीची पूजा केली जाते, 9 दिवस नवरात्रीची 9 रूपाची पूजा केली जाते आणि त्या 9 रूपाच्या पूजेला तुम्ही रोडवर आणलेला आहे. आज या महिलेला अभिमानाने बघितलं जाणार, त्या महिलेला लाज वाटावी अशी रोडवर उभं केलेलं आहे. जेव्हा आम्ही आंदोलनाला बसलो होतो, नाना प्रकारचे लोक आमच्याकडे नजरावर करून बघत होते, तेव्हा अक्षरशः लाजल्यावानी होत होतो. का नाही रोष करणार आम्ही त्यांच्यावर? तुमच्याकडे लाडली बहीण देण्यासाठी 43,000 कोटी रुपये आहेत आणि आम्हाला पगार देण्यासाठी तुमच्याकडे 1 रुपया नाही. का नाही रोष करणार आम्ही तुमच्यावर? अरे बाबा, इतकंच करायला लावलात, अक्षरशः डोळ्यातले अश्रू सुद्धा मेलेले आहेत. आता तर असं वाटायला लागलेलं आहे, हे फक्त आणि फक्त आम्हाला गाजर दाखवतायत. एक वेळ अशी येईल, काही दिवसामध्ये मतदान होत आहेत, काही दिवसामध्ये विधानसभा इलेक्शन येतात, ज्यावेळेस तुम्ही आमच्या दारामध्ये याल, आम्ही सुद्धा गाजर दाखवायला कमी बघणार नाहीत. या ठिकाणी महिला काय आहे, नारी शक्ती काय आहे, हे 9 दिवस नवरात्रीच्या रूपात सगळ्या जगाला माहिती आहे नवरात्रीची कथा. आणि तुम्ही ह्या महिलेला रोडवर आणलात, भीक मागायला लावलात. इतकंच नाही, पालकमंत्री आले तेव्हा मी स्वतः नांदेड जिल्ह्यातून संगीता राठोड त्यांच्या पाया पडल्या. त्यांचे पाय जोपर्यंत नाही सोडले तोपर्यंत त्यांनी आम्हाला अनुदान देणार म्हणले नाही. त्यांनी म्हणले 8 दिवसात गोड बातमी येईल, पण अजून सुद्धा गोड बातमी नाही आली त्यांच्याकडनं. त्यांनी आम्हाला खूप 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 बेहाल करून सोडलेले आहेत. आम्ही घरदार सोडून रस्त्याने निघालेलो आहोत. आम्हाला नजरेला तोंड दाखवायची भीती वाटायला लागलेली आहे. आता आम्ही कुठे जायचं आणि काय करायचं? आम्ही फक्त आमच्या पोटाच्या भुकेसाठी तुमच्या दारात आलेले आहोत आणि आम्ही तुम्हाला फक्त आणि फक्त आमची पगार मागतोय. भूक छोटीशी आहे पण तुमची हाव मोठी आहे. तुमच्या हावेपोटी, तुमच्या बाकीच्या योजनेपोटी आम्ही मरतोय. तुमच्याकडे प्रत्येक अधिवेशनामध्ये 10 ते 20 निर्णय घ्यायला आहेत. प्रत्येक अधिवेशनामध्ये तुम्ही ते पैसे मोजताय, प्रत्येक अधिवेशनामध्ये तुम्ही नवीन नवीन योजना राबवताय आणि फक्त शिक्षकांना म्हणतायत आम्ही देणार देणार देणार. आम्हाला फक्त शेकडो रुपये पाहिजेत आणि हजारो रुपये तुम्ही शिक्षकांना देताय. आता आम्ही करायचं तर काय करायचं? एक वेळ अशी येऊ नये, ज्या महिलांना आज लोक वाईट नजरेने बघायला लागलेले आहेत, रोडवर भीक मागायला लावलेला आहात तुम्ही. एक वेळ अशी येऊ नये की आम्हाला रस्त्यावर उद्या टाव फोडून जीव द्यावा लागेल. अजित पवार साहेब, तुम्हाला एकच वाक्य आहे माझं की अजित पवार साहेब, आम्ही तुम्हाला विसरणार नाही. आम्ही तुम्हाला मरेपर्यंत लक्षात ठेवू, आम्ही तुम्हाला पुढेही लक्षात ठेवू, आजही लक्षात ठेवतो. तुम्ही आमचे खूप हाल केलेत, आमच्या बाईलेकीला रस्त्यावर आणलात, आमच्या बाईलेकीचे हाल तुम्हाला लागण्याशिवाय राहणार नाही. आणि इथून पुढे हे सरकार जेव्हा जेव्हा आमच्या दारामध्ये येईल तेव्हा आम्ही तुम्हाला म्हणू, की आम्ही तुम्हाला करणारच आहोत, मत देणारच आहोत.
अशा प्रकारे हे जे आहे हुंकार आंदोलन शिक्षकांचं सुरू आहे आझाद मैदानात. कुठेतरी अजितदादांवरती हा आक्रोश त्यांचा दिसतोय. जो पगार आहे तो वर्षानुवर्ष रखडलेला आहे असे देखील त्यांचं म्हणणं आहे. ही जी हाक आहे ती मंत्रालयापर्यंत पोहोचवण्याचा हा जो काही हुंकार आंदोलन आहे हा तोच त्यासाठीच इथे आझाद मैदानात भरवला गेलेला आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा प्राईम टाईम महाराष्ट्र. मी ओमकार साळवी.